बेकरी प्रोडक्ट सगळ्यांनाच आवडतात, पण प्रॉब्लेम कुठे माहिती आहे का? आपण बेकरीतली जर स्वच्छता पाहिली ना तर ती पाहता आपल्याला ते पदार्थ नकोसे वाटतात. मग हल्ली कसं झालंय, प्रत्येक आईला वाटतं की बेकरीमध्ये जे पदार्थ मिळत आहेत ना तेच आपण घरच्या घरी जर परफेक्ट केले तर. तर तशाचसाठी मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे नानकेट अगदी परफेक्ट अशा पद्धतीनं. नानकेट करण्यासाठी कृती जी आहे ती अगदी कमी वेळेची आहे, पण त्याला शिजण्यासाठी थोडासा जास्त वेळ द्यावा लागतो. तर त्याच्यामुळे अगदी डिटेलमध्ये ही रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचंय, एका बाउलमध्ये अर्धा कप तूप घ्यायचं. इथं हे तूप मी वितळवून घेतलेलं नाहीये, रूम टेम्परेचरवरचं थोडंसं हलकं असं घट्टसर असं हे तूप आहे. आता या तुपामध्ये आपल्याला काय करायचंय, पाऊण कप म्हणजे अर्धा कप आणि त्याच्यावरती पाव कप एवढी पिठी साखर टाकून घ्यायची आहे. आता एका विस्कने हे आपल्याला छान असं फेटून घ्यायचंय. आता सध्या जर सुरुवातीला तुम्ही बघितला ना तर याचा रंग लक्षात ठेवा. एक चांगलं दहा पंधरा मिनिटं आपल्याला चांगलं ह्याला फेटून फेटून घ्यायचंय, जोपर्यंत याचा रंग बदलत नाही तोपर्यंत. इथं मस्त छान क्रीमी अशा पद्धतीचं हे झालंय, तुम्ही बघू शकता. मस्त असं आपण हे फेटून घेतले. अशा पद्धतीचं आपलं बॅटर होण्यासाठी मला जवळजवळ पंधरा ते वीस मिनिट याला द्यावे लागलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये इतर आपले इन्ग्रेडियंट टाकून घेऊयात. एक कप मैदा, आणि हे सगळं आपल्याला चाळूनच घ्यायचंय. आणि आपण बेसन पीठ घेतोय दोन चमचे, बारीक रवा दोन चमचे, सोबतच इथं आपण विलायचीची पूड घेतलेली आहे अर्धा चमचा, चिमटभर मीठ, आणि मी खाण्याचा सोडा वापरते पाव टीस्पून. ते सगळं आपण व्यवस्थित असं चाळून घेऊयात. आपण ही नानकटाई कढईमध्ये करतोय, तर त्याच्यासाठी जाड बुडाची कढई घ्यायची, त्याच्यामध्ये अशा पद्धतीचं हे स्टँड ठेवून घेतलेलं आहे. झाकण ठेवते आणि दहा मिनिट प्रीहीट करून घ्यायचे. तर गॅसचा फ्लेम मी हाय ठेवत आहे. आता हे सगळं आपल्याला अगदी हलक्या हातानं एकत्र करून घ्यायचंय. नानकटाईला शेप देण्यापूर्वी आपल्याला काय करायचंय, आपण ज्या ताटामध्ये ही बेक करण्यासाठी किंवा भाजण्यासाठी ठेवणार आहोत ना त्याला असं तूप लावून घ्यायचं. सुरुवातीला असं स्पॅच्युलाने आपण एकत्र केलेलं आहे आणि याला अगदी अशा पद्धतीनं एकजीव करायचं.
आकार याला देताना आहे ना थोडासा छोटाच द्यायचा, कारण की जशी जशी ही बेक होईल तशी तशी थोडीशी मोठी होते आकारानं. अगदी हलक्या हाताने याला आपण असं प्रेस करायचं आहे. थोडासा खड्डा म्हणजे ह्याच्यात ड्रायफ्रुट्स आपल्याला ठेवता येतात. तुम्ही काजू, बदाम, पिस्ता काहीही ठेवू शकता तुमच्या आवडीनुसार, किंवा काही नाही ठेवलं तरीही चालेल, पण दिसायला छान दिसतं. हलकं असं त्याला प्रेस करायचं. तोपर्यंत आपली कढई देखील व्यवस्थित अशी प्रीहीट झालेली आहे. आता याच्यामध्ये आपण आपली प्लेट ठेवून घेऊया आणि हे झाकून घ्यायचं. आता गॅसचा फ्लेम एकदम मंद असा ठेवायचा, हाय फ्लेम करायचा नाही. इथं आपण काय केलं, दोन कढयांमध्ये आपली जी नानकटाई आहे ती बेक होण्यासाठी ठेवलेली होती. तर इथे एका दुसऱ्या कढईमध्ये अशा पद्धतीने आपण हे ठेवलेले. तर तुम्ही बघू शकता हलका हलका रंग सगळ्याचा बदललेला आहे. खालनं थोडीशी जास्त डार्क वाटते आणि वरनं अशा पद्धतीची ही फेंट झाल्यानंतर आता मी गॅस बंद करत आहे. आपण साधारण एकदम लो फ्लेमवरती या दोन्हीही कढया चाळीस ते पंचेचाळीस मिनिटांसाठी ठेवलेल्या होत्या. दोन्ही प्लेटमधल्या नानकटाई पूर्णपणे थंड झालेल्या आहेत. वरनं तर तुम्हाला दिसतच आहे की कशा पद्धतीनं छान अशा ह्या बेक झालेल्या आहेत. आणि खालच्या साईडनं जर म्हणताल तर हे अशा पद्धतीनं मस्त अशी याला जाळी आलेली दिसते आणि खूप जास्त डार्क रंग सुद्धा आलेला नाहीये. छान मस्त असं हे दोन्हीकडनं बेक झालेलं आहे आणि आतल्या साईडनंही तुम्ही बघू शकता खूप जास्त करपलेलं नाहीये किंवा एकदम कच्चंही नाहीये, अगदी परफेक्ट अशी आपली ही नानकटाई तयार झाली आहे. हम्म, मस्त, एकदम खुसखुशीत अशी झालेली आहे. आणि महत्वाची गोष्ट काय माहिती आहे का, फ्रेश आणि घरच्या घरी तयार केलेली.